सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेरू. नको नको मना गुंतो माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून मनाला उपदेश करतात. विठाला विठाला. आता कुणीही चुळबुळ करू नका, आपल्याला फक्त एक तास सेवा करायची. कारण मी दमून आलोय, सकाळी नांदेडहून आलोय काला करून. प्रतिवर्षाप्रमाणे समापन्न होत असणारा हा भक्ती उत्सव आणि या भक्ती उत्सवामध्ये आजच्या सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे सुंदर संयोजन, आयोजन, नियोजन आणि त्या दृष्टिकोनातून अखिल कोटी ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवान पांडुरंग परमात्म्याच्या आशीन आघात कृपेद्वारा चालत असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानयज्ञ सोहळा श्री संत नागो नागोबाप्पा महाराज पुण्यतिथी उत्सव आणि या उत्सवामध्ये आजची सहाव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि या सेवेकरता सर्व गुणीजन मंडळी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो, नागोबाप्पा महाराजांच्याही चरणावर नतमस्तक होतो. श्री संताचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आणि या सेवेकरता जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे. चार चरणाचा अभंग आहे. काही जणांच्या मनामध्ये शंका येईल की महाराज कुठलाही कीर्तनकार असू द्या, कुठलाही वक्ता असू द्या, जगद्गुरु तुकोबारायांचे अभंगच सेवेकरता घेतात आणि चार चरणाचेच का? तर याचं मार्मिक असं उत्तर म्हणजे दोन चरणाच्या व्यक्तीने कसं वागावं याच्याकरता माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचे चार चरणाचे अभंग आहेत. फार चरणाचा नाही पण कमीत कमी केदार महाराज चार चरणाचा. आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला काय उपदेश करतात ते आपल्याला पाहायचं आहे. कारण महाराज या मृत्यू लोकामध्ये एक लक्षात घ्या, जो जन्माला आलेला आहे ना तो एक ना एक दिवस जाणारच आहे. ज्ञानोबाराय बोलतात, उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे, हे घटिका यंत्र जैशे परिभ्रमेगा, किंवा जातशे ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतश्च तस्माद परिहार्यते न त्वं शोचितुमर्हसि.
नाशिते पुनरपि दिसे
हा, किंवा यादसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहिरा भेटी रुक्माईच्या वरा.
होता टास शेवट तुझी गोड झाला रुक्माईच्या वरा
तुका म्हणे एका मरणेची सरी आणि उत्तमची उरे कीर्ती मागे.
रणजी सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे
नागोबाप्पा महाराजांच्या बद्दल एकच वाक्य बोलून जातो, गेले दिगंबर विश्वविभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐशे कोणी होणे नाही.
राहिल्या
गये वे कभी आते नहीं, उनकी याद आती. गेलेले माणसं, गेलेले संत मंडळी परत येत नाही, परंतु या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आठवणीला उजाळा मिळत असतो. कारण तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हा, जगद्गुरु चोखोबराय सुद्धा म्हणतात बघा, तुटला आयुष्याचा दोरा येर वाहू गा पसारा. महाराज, आणि या दृष्टिकोनातून जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आपण सेवेकरता घेतलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे मना हा उतरी भवसिंधू. जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात, हा भवसिंधूतून आपल्याला पार व्हायचं असेल, उतरायचं असेल तर मनाच्या साह्यानेच आपल्याला उतराई व्हावं लागेल. कारण भवसिंधू शब्दाचा अर्थ जर काय होतो तर भवसिंधू शब्दाचा अर्थ होतो संसार. संसार म्हणजे काय असं जर कोणी आपल्याला विचारलं तर संसार शब्दाचा अर्थ होतो मृत्यू. गीतेच्या बाराव्या अध्यायामध्ये चला, बाराव्या अध्यायामधला एक श्लोक पहा, तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सारा भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम.
तू संसार सागरात
किंवा गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये चला, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम ये संसारे खलु दुस्तरी. हा, किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत.
किती
किंवा विष्णू सहस्त्रनामामध्ये चला, यश्च स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभ विष्णवे. आणि हा संसार कसा आहे, जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
संसार सुखाचा विचार नाही
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने आम्ही या कीर्तनी शुद्ध झालो.
अवघीच
ज्या ज्ञानोबरायांनी संसारच पाहिला नाही ते ज्ञानोबाराय सुद्धा या संसाराचं रूपक करतात बघा, वर्णन करतात एका आंधळ्यामध्ये, संसार दुःख मूळ चौकडे
संसार दुःख मोळा चौकड विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ. पाठी लागले ओढाळ.
कोणामी शरण जावो
आता देईल निर्मळ. कवनामी शरण जावो दृष्टी देईल निर्मळ. धर्म जातो
बोला बोला.
उपकारी आधार दृष्टी देता त्याचे नाव उच्चार. माझा भगवंता लोभ पर उपकारी आधार दृष्टी देता त्याचे नाव उच्चार.
संसार दुःख मूळ चौकडे
दुःख मूळ चौकडे
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी
लागले ओढाळ. काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ.
स्वरात नाही आलं तर चालत, पण जोरात तरी आलं पाहिजे. कारण प्रत्येक जण दोन महिने झालं महाराज, दोन महिने झालं दररोज चालू आहे, कवर चालणार आता ही तरी. ज्ञानोबाराय बोलतात हा संसार कसा आहे, एका आंधळ्या पांगळ्यामध्ये आंधळ्यामध्ये बोलतात, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शूली, पाठी लागली ओढाळ, कवना मी शरण जाऊ, दृष्टी देईल निर्मळ, धर्म जागो सदैवाचा, जे बापर उपकारी आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाव त्याच्याकरता काकडा करावा लागतो. काकडा म्हणलं की वारकरी व्हायला सकाळी वाकडा. काकडा कुणाला करावा वाटेना महाराज. काकडेचे नियम आहेत महाराज. आमची गुरुवरी गुरुनाम गुरु स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांचे पट्टशिष्य असणारे बंकट स्वामी महाराज नेकनूरकर काकडा करायचे. प्रत्येक दशमीला, एकादशीला आणि द्वादशीला स्वामीजीचा काकडा भूवैकुंठ तीर्थक्षेत्र असणारं पंढरपूर, त्या पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये स्वामीजीचा काकडा असायचा. काय आनंद असायचा महाराज त्या काकड्यामध्ये. बरोबर तीन वाजता स्वामीजीचा काकडा आरंभ व्हायचा, प्रारंभ व्हायचा, सुरुवात व्हायचा. आणि स्वामीजीचा काकडा श्रवण करण्याकरता, ऐकण्याकरता संध्याकाळी बारा वाजल्यापासून लोक येऊन बसायचे. आता हल्लीच्या काळात आमच्या कीर्तनाला नऊ वाजता कोणी येऊन बसत नाही. मग संध्याकाळी बारा वाजल्यापासून लोक येऊन बसायचे. तुम्ही म्हणाल महाराज सर्वसामान्य माणसं येऊन बसत होते का हो? अहो सर्वसामान्य तर येऊनच बसत होते, परंतु भीमसिंग जोशी सारखे मोठे मोठे रती महारथी स्वामीचा काकडा ऐकण्याकरता, श्रवण करण्याकरता येऊन बसायचे. आणि बाराच्या नंतर जर एखादा प्रतिनिधी आला तर त्या प्रतिनिधीला उभा राहून काकडा ऐकावा लागत होता. आणि स्वामीजी काकडा कसे करायचे त्याची एक झलक सांगतो आणि पुढे चालतो. ज्यावेळेला स्वामीजी काकडा आरंभ करायची, पहिल्यांदा रामकृष्णारी भजन. आपल्या गावामध्ये आपण काकडा करतो महाराज. मी मागले आठ आठ दिवस झाले असेल, आठ दिवसापूर्वी जळकोटला गेलतो कीर्तनाला. मग जागर काल्याची सेवा होती. संध्याकाळी मुक्कामाला थांबलो महाराज. त्या सप्तेत काकडा नाही, संध्याकाळी भजन नाही, सकाळी गाथा भजन नाही, ज्ञानेश्वरी पारायण नाही, फक्त दुपारी भागवत कथा आणि संध्याकाळी कीर्तन.
काकड्यात जो आनंद आहे ना महाराज, तो आनंद कीर्तनामध्ये नाही. कीर्तनापेक्षा हजार पटीने आनंद जर कशात असेल तर काकड्यात आहे. काकडा कसा करावा लागतो त्याच्याकरता जाता जाता सांगून जातो. पहिल्यांदा आपण निष्ठावंत वारकरी जर असेल ना, सकाळी उठल्यानंतर त्याच्या मुखातून एकच शब्द बाहेर पडेल, ते म्हणजे वासुदेव हरी पांडुरंग हरी. उठल्यानंतर वारकऱ्याच्या मुखातून शब्द निघेल आणि वारकऱ्याची संध्या उरकल्यानंतर वारकरी ज्यावेळेला काकड्याकरता बसतो त्यावेळेला पहिल्यांदा रामकृष्णारी भजन, पहिली मालिका असणारी पहिली मालिका रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. हा पहिली मालिका. दुसरी मालिका असणारी भगवंताने कोणत्या कोणत्या भक्ताकरता कोणते कोणते नीच काम केले याच्याकरता दुसरी मालिका. उंच निंच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, दाशी पुत्र कन्या विदुरा दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी, चर्मरंगू लागे रोहिदासा संगे कबीराच्या मागे शेलेविनी, सज्जन कसया विकू लागे मांस.
तुमचं काही नेने भगवंता पुत्र कन्या विदुराच्या बक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादांचा मागे केलविनी सजन कासया विकू लागे मांस
भगवान पांडुरंग परमात्म्याने सज्जन कसयाला मांस विकण्याचं सहाय्य केलं. सज्जन कसया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे, नरहरी सोनार घडू पुंकू लागे, चोखा मेळा संगे ढोरे.
लागे चोक्या संगे ढोरवडी नामया
हा नामयाची जनी सवेवेची सेनी, धर्मा घरी पाणी वाहे, नाम्या सवे जेवी नव्हे संकोचित, ज्ञानियांची भिंत अंगे.
घरी पाणी वाहे नासवे जेवी नोहे संकोचित अन्याचे भिंत अंगेवडी
याच्या पुढचा ऐका, अर्जुनाचे रती होय हा सारथी.
होय हा सारथी.
काय भाग्य असेल महाराज त्या अर्जुनाचं की भगवान हा श्रीकृष्णाने पांडुरंग परमात्म्याने अर्जुनाच्या घोड्याचं रथाचं सारथ्य पण करावं, घोड्याचा खरारा करावा, हा सारथ्य पण करावं, घोड्यावर विराजमान व्हावं, जगाच्या मालकाने हातात दोर धरावे. आणि ज्यावेळेला अर्जुन रथाच्या जवळ यायचा ना, जवळ आल्यानंतर जगाच्या मालकाने अर्जुनाच्या समोर हात पसरावा आणि अर्जुनाने त्या हातावर पाय ठेवावे आणि घोड्यामध्ये विराजमान व्हावं. ज्ञानोबाराय बोलतात, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे, जेत सारथ्यपण पार्थाचे करीतो असे. हा अर्जुनाचे रती हो हा सारथी, बक्षी पोहे प्रीती सुदाम्या, गवळ्याची घरी अंगी वायोळी द्वारपाळ बळी द्वार, एकोवाचे ऋण फेडे ऋषिकेशी अंबऋषी सोशी गर्भवास.
होय प्रीती सुदामाचे घरी अंगी गाय पा बळी हा द्वारी झाला.
कोणत्या कोणत्या भक्ताकरता जगाच्या मालकाने कोणते कोणते काम केले याच्याकरता दुसरी मालिका. तिसरी मालिका असणारी भगवंताच्या सगुण रूपाचं दर्शन. हा सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटावरी ठेवूनिया, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. हा किंवा सदा माझे डोळे आवडे हे रूप पाहता श्रीमुख. आणि शेवटचा अभंग, नको हा, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. अरे देवा मी भक्त तू देव ऐशे करी. दावी रूप माझ गोपिकार म्हणा. भगवंता तू गोपी गोपिकांना जे रूप दाखवलंस ते रूप आम्हाला वारकऱ्यांना दाखव एकदा.
ठेवू दे चरणावरी
याच्याकरता तिसरी मालिका. चौथी मालिका असणारी साधू संताला जाग करण्याकरता, उठवण्याकरता, उठा उठा प्रभात झाली, चिंता श्री विठ्ठल माऊली, दीनजनाची सावली, ए धावुनी स्मरताची.
चिंता
किंवा उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी वेता जन्मात.
आता स्मरण करा भावे कवी वेता जन्माच्या
किंवा उठा साधू संत साधा पुले हित जाईल हा नरदेव मग कैसा भगवंत. याच्याकरता चौथी मालिका. आणि पाचवी मालिका असणारी भोपाळ्या योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मननपुरी धनी. हे झाल्या पाच मालिका. आणि सहावी मालिका असणारी फड परंपरेमध्ये सहावी मालिका घेणं हे नियमवारी आहे. कारण सहावी मालिका असणारी ही पूजेची ओळ आहे. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये काही भागामध्ये पूजेची ओळ घेतली जात नाही, पण निष्ठावंत वारकरी सहावी मालिका घेतात. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव मनती ज्ञानदेव तुमाईशे, मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी भरी. हा, आणि या मालिकेचा शेवटचा अभंग बघा. अवघ्या उपचारा एक मनची दातारा. जगद्गुरु तुकोबाराय काय बोलतात? हा, मन दातारा, एक मनची दातारा, घ्यावी घ्यावी माझी सेवा. जगद्गुरु तुकोबाराय कुणाला बोलतात? जगाच्या मालकाला. देवा घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बलाची देवा. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात चित्ताचे आसन तुका करीतो कीर्तन. हा, आणि सातवी मालिका असणारी चित्ती तुझे पाळ डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. याच्यानंतर पुन्हा वासुदेव आरंभ होतो, वासुदेव आरंभ होतो. आणि वासुदेव म्हणत असताना सुद्धा क्रमशः वासुदेव कसे म्हणावे याचे नियम आहे. वासुदेव म्हणत असताना पहिल्यांदा माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा वासुदेव म्हणावा. आज जो वासुदेव म्हणला ना, उद्या तो वासुदेव म्हणायचा नाही, उद्या नूतन वासुदेव. आज जर मनोराजा एक देहपुरी वासुदेव म्हणला किंवा गातो वासुदेव मी ऐका, तर उद्या हा वासुदेव म्हणायचा नाही, दुसराच वासुदेव म्हणायचा तुकोबारायांचा. त्याच्यानंतर दोन नंबरला नाद बाबाचा वासुदेव. धन्य जगी तोची एक हरिरंगीनाची, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरेवाचे. तीन नंबरला नामदेवरायांचा वासुदेव, पांडुरंग परमात्म्याची लढीवाळ भक्त असणारे नामदेवराय, त्या नामदेवरायांचा वासुदेव. आणि चार नंबरला कैवल्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबाराय, साधकाचे माईबाप असणारे ज्ञानोबाराय, योग्यांची माऊली असणारी ज्ञानोबाराय, त्या ज्ञानोबारायांचा वासुदेव म्हणावा. मग आनंद बघावा त्या काकड्यामध्ये काय मिळतो. आंधळा पांगळा भैरा मुका जोगी दळण कांडण जागल्या असंच म्हणावं लागतं. आपण काय करतो महाराज, एक वासुदेव आंधळा पांगळा दोन्हीचा एक, आणि हा लगेच बाहेरा मुकान डायरेक्ट जय विठ्ठल.
पाच वाजता काकडा आरंभ आणि सहाला तर जय विठ्ठल. काय म्हणते त्यांची त्यांनीच कळू जाणं. म्हणून ज्ञानोबाराय बोलतात हा संसार कसा आहे? दुःखरूप आहे. संसाराच्या अंगी अवघीच व्यसनी, आम्ही या कीर्तनी शुद्ध झालो. विठाला विठाला. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात आम्ही कीर्तनाच्या साधनामुळे शुद्ध झालो. कारण कलियुगामध्ये आपल्याला आपला उद्धारच करून घ्यायचा असेल तर भगवंताचं नाम आपल्याला घ्यावंच लागेल. गीतेच्या सहाव्या अध्यायात चौथ्या अध्यायातील सहा क्रम सहावा क्रमांकाचा श्लोक पहा. उद्धरेदात्मनात्मानम आत्मैव हात्मनो बंधू रात्मैव रिपुरात्मना. ज्ञानोबाराय बोलतात आपोली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे.
संसार बंधन सोडावे
या संसाराच्या बंधनातून सुटण्याकरता तुटण्याकरता आपण भगवंताचं नामस्मरण करावंच लागेल. वेद पुराण आपल्याला हीच ग्वाही देतात, कलेव नास्तेव नास्तेव गतिरन्यथा हरेव नामैव नामैव केवलम. कलियुगा माझी करा
जे करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन. नारायण देईल भेटी, देव नारायण देईल भेटी, देव नारायण देईल भेटी.
डबल प्रमाण म्हणायचं, कारण फडकरेचं कीर्तन आहे, एका पाळीत आईचं निघत नाही, त्याच्याकरता डबल पाळी घालावी लागते. विठाला विठाला. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात सकळांशी ते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नाम.
आहे अधिकार कलयुगी उदार हरीच्या नामे.
यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, न करावा न लगे चिंता कोणाशी.
लहान थोर याती भलता करावा विचार नलगे चिंता कोणाशी.
हा करिता चिंतन विठोबाचे, न भेटो ते भेटो येईल आपण. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात तुम्ही भगवंताचं नामचिंतन करा. जर भगवंताचं नामचिंतन जर तुम्ही केलं ना, हा इतर साधनाने जे भेटतं ते तर भेटलच, परंतु इतर साधनाने जे भेटतही नाही तेही भगवंताच्या नामचिंतनाने प्राप्त होईल. बघा,
नामाचा कीर्तन साधन पैसोपे, नामाचा कीर्तन साधन पैसोपे, नामाचा कीर्तन साधन पैसोपे, नामाचा
बोला बोला बोला.
साधन
हरी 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 हा हा.
नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे.
नामाचं कीर्तन साधन पैसो
नलगती जायाचा जावे वनांतरार, नलगती जायाचा जावे वनांतरा.
हा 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 हा.
नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नाम संकीर्तन साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नाम
देवनांतर
हरी मुखे मना, हरी मुखे मना.
नलगती सायास. आपण दररोज हरिपाठ करतो, परंतु कसं होतंय <laughs> म्हणाय गेलं की येत नाही. कारण महाराज एक लक्षात घ्या, मी म्हणू नका म्हणणारा महाराज नाही, कारण जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग आहेत. नये जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही देवी, नाही तयावीन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. आज जर आपण एखाद्या गायकाला म्हणलं वा चांगलं म्हणायला, उद्या त्याच्यापेक्षा चांगलं म्हणतेत. आज जर एखाद्या मुलाला म्हणलं ए बाळ्या तुला टाळ वाजविता येत नाही, ठेव टाळ खाली, ती काय म्हणतं ही टाळ आणि ही माळ, कसा परमार्थ करायचा तसा तुझी तू कर, नकोच ह्या सप्त्याकडं. वा म्हणत चला, काही हरकत नाही. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी, नलगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घराना.
पापे जन्मांतरीचे, की तो घरा नारायण.
महाराज आपल्या आयुष्यामध्ये कितीही पाप झाला असेल तर ते पाप जाळण्याकरता फक्त आणि फक्त भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. ज्ञानोबाराय बोलतात, हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लय अशी क्षणमात्री.
रसी क्षणमात्री
हा ज्ञानोबाराय दृष्टांत देतात बघा, तृग्नाग्नी मेळे समरस झाले तैशी नाम केले जपताहरी. गवताच्या गंजी एवढी हा एवढं हा नाही मेरू पर्वता एवढा जरी पाप झाला असेल ते पाप जाळण्याकरता फक्त आणि फक्त भगवंताचं नामस्मरण करा. ज्ञानोबाराय दृष्टांत देतात, तृग्नाग्नी मेळे, गवताची गंज असते बघा, ते गवताची गंज जाळण्याकरता किती काड्या लागतात तो माचीसच्या? एक काडी लागते. तत्वता मेरू पर्वता एवढं जरी पाप असेल ते पाप जाळण्याकरता फक्त आणि फक्त भगवंताचं नामस्मरण करा. तुका म्हणे हा पापे जाती संताची आजपे, हा पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ
जाती संताची आजपे, तुटे महालाभ भुकासाठी.
महालाभ
हा, करिता चिंतन विठोबाचे न भेटो ते भेटो येईल आपण. तुकोबारायांच्या समकालामध्ये बघा चिंचवडला चिंतामणी गोसावी गणपतीचे एक उपासक होते, सिद्ध महात्मा होते. त्या भागामध्ये त्यांची प्रसिद्धी होती, अनेक लोक त्यांच्या दर्शनाला वगैरे यायचे. तुकाराम महाराज एके दिवशी त्यांच्या दर्शनाला गेले, तुकोबाराय घरी गेले आणि तेवढ्या त्या कालामध्ये मानस पूजा करण्याकरता बसले होते. कोण? चिंतामणी देव. त्यांनी विचारलं, कुठं आहेत देव, पूजा करतायत, बसा, येतील आता देव. पूजा वगैरे आटोपल्यानंतर देव बाहेर आले. तुकोबारायांना पाहिलं, अहो तुकोबाराय कधी आले? तुकोबारायांनी नमस्कार वगैरे केला आणि सांगितलं, देवा तुम्ही ज्या वेळेला माळ्याला शिव्या देत होता ना तेव्हा मी आलो. चिंतामणी देव ज्या वेळेला मानस पूजा मानस पूजा करण्याकरता बसले होते त्यावेळेला मानस पूजा गणपतीचं ध्यान करण्याच्या ऐवजी त्यांना ती आठवण फुलझाडाची झाली. फुलझाडं सुकली होती, दोन तीन दिवसापूर्वीच अगोदरच माळ्याला पाणी द्यायचं सांगितलं होतं आणि हे गावाला गेले होते. त्यांनी तीन दिवसापासून पाणीच नाही दिलं, त्याच्यामुळे झाडं सगळी सुकली. सकाळी फिरायला गेल्यानंतर झाडं सगळी सुकलेली पाहिली, तसेच आले, स्नान केलं आणि पूजाला बसले. माळी काही भेटलेला नव्हता, त्याच्यामुळे पूजेमध्ये ते त्याला काय करत होते, बोलत होते, शिव्या देत होते. तुकाराम महाराजांनी हे जाणलं, चिंतामणी देवाच्या मानसपूजामध्ये काय चाललं हे तुकाराम महाराजांनी जाणलं. महाराज चिंतामणी देव आणि ब्राह्मण गणपतीचे साक्षात्कारी भक्त तुकोबारायांच्या चरणावर साष्टांग दंडवत केला. तुकोबाराय, हो तुकोबाराय, मानस पूजा मी करत असताना घडलेलं तुम्हाला कसं काय कळालं, काय साधना केली? तुकोबाराय सांगतात, करिता चिंतन विठोबाचे न भेटो ते भेटो येईल आपण. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की बाबांनो, आपल्याला या मृत्यू लोकामधून आपल्याला जर उतरायचंच असेल, या भवसिंधूतून आपल्याला जर उतरायचंच असेल तर भगवंताचं नामस्मरण करा. कारण संसार, संसार शब्दाचा अर्थ होतो बघा मृत्यू. कारण संसाराचं आरंभाचं टोक जन्म आहे आणि शेवटचं टोक मृत्यू आहे. आणि याला सागराची उपमा याच्याकरता दिलेली आहे. एवढा हा अगाध आहे की याच्यामध्ये आजपर्यंत किती बुडाले त्याच्या.